शक्ती जगदंबेच्या चरणीच प्रार्थना. आम्ही अन्नपूर्णा देवीला आलेलो आहे. अन्नपूर्णा देवीचं आपण परडी यासाठी भेटवायचं की जगदंबेला ज्यावेळेस आपण परडी भेटवली, अन्नपूर्णाला पण भेटवायचं. यासाठी भेटवायचं की आपल्या घरात सुद्धा सगळं तिच्या येण्याने अन्न धान्याला भरकत येऊ दे, भरभराट येऊ दे, यासाठी आपल्या अन्नपूर्णा देवीला आपल्याला परडी भेटवायची. कधी पण तुळजापूरला आल्यानंतर आपल्याला इथं भेटवायचं. तसंच मी आदिमाया शक्ती जगदंबेला प्रार्थना करतो आजच्या प्रकट दिनी की माझ्या सर्व शिष्य परिवारांना व माझ्या मित्र परिवार असो किंवा माझी फॅमिली असो किंवा बाकीचे जो पण आईसाहेबांचे भक्त आहेत यांच्यासाठी प्रार्थना करतो की आदिमाया शक्ती जगदंबा सदैव त्यांच्या पाठीशी राहा. बोला राजा उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. आता काय करा, परत आपण इथे भेटवायचे, आदिमाया शक्तीला विनवणी करायची आणि हे करायचं. बोलाय राजा
उदे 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 उदे.
बोल भवानी माता की
जय.